तुम्ही पाणी दिलं नाही.
अरे गवताचा भारा घेऊन आलोय.
मग मी कुठं काय म्हणाले, भारी की गवताचा भारा आणलेला, गवताचा भारा आणलेला भारी की.
तरी तुला आवरलं नाही. नाही भारी आहे काय. आवर पाटकून जायचं म्हण कुठं तर जायचं फिरायला कुठं.
कुठं जायचे? फिरायला जायचे? नको, मला भांडे घासायला लावतात. <laughs>
नाही लावीत एखाद्या वेळेस नसलं काय होतंय त्याला.
हा नाही.
अरे भांडे घासायचं कोणाच्या नशिबात नाही.
अहो भांडे घासायचं कोणाच्या नशिबात नाही, माझ्या नशिबात आहे ना. मी जन्मले असे भांडेच घासते. मायबापाच्या इथं भांडे घासलेत, नवरा केलाय तरी मी भांडेच घासते.
मग भांडेच घासावं लागते ना.
शाळा शिकले नाही, मायबापाच्या इथं ऊस तोडले, नवरा ऊस तोडाच केला मी.
अरे शिकलेले असले तरी भांडेच घासावं लागते.
हा
घरचं काम कोण करी?
घरचं हो हो कसं म्हणतात मग नशिबात कोणाचे आहे?
हं, घरचं काम भांडे घासायची, भाकरी करायच्या, कालवण करायचं.
माझ्या नशिबात भांडे धुणं आहेच.
अरे पडलं रे. ढकल ढकल.
कुठून आणलं एवढं गवत?
आणलं बाबा बांधाचं.
लयच मोठा भार झाला ना.
तीन मिनिटे आले.
एवढ्यात काय भागणार आहे? वैरण बघायला जायचं ना आपल्याला.
जायचे ना उरक. आता ती कळालं का तुला?
बरं बरं बरं
वैरण बघायला जायचं ना.
झालंच मग, मी एक मिनिटात रेडी होते.
याला काढला सांगा ह्यातला.
काढलाय काढलाय.